आज मला आठवण करून द्यायची की अंतरवली सराटीचा लाठीचार्ज नेमका कोणाच्या आदेशानं झाला, अजून तरी कळालं का हो? मनोज दादा जरांगे नावाचा एक सामान्य तरुण मराठा कुटुंबातला आंदोलन करत होता. लोक तिथं हरिपाठ म्हणत होते. हरिपाठ म्हणणाऱ्या माणसाकडे काय रायफली होत्या का बंदुका होत्या? या नालायकाने त्यांची डोके फोडायचं काम केलं, आंदोलन पेटलं. त्या एका सामान्य तरुणाच्या माग लाखोच्या शेकडोच्या संख्येनं मराठा समाज त्या ठिकाणी उभा टाकला. लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या समाजाचं काय दुखणं आहे, काय मागणं आहे, मला वाटतं त्या आंदोलनाचा सन्मान करायची जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. सन्मान तर सोडा, सन्मान सोडा, पण एकनाथ शिंदेने त्यांच्याकडे जज पाठवले, त्यांच्याकडे सचिव पाठवले. मुंबईला मनोज दादा गेल्याच्या नंतर अध्यादेशाचा कायद्याचा ड्राफ्ट तयार करून त्यांना वाचायला दिला, गुलाल उधळला, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि बांधवांनो ती शपथेवर खोटं बोलायचं काम या नालायक सरकारनं केलं. याचा हिशोब सुद्धा उद्याच्या 20 तारखेला विचारायची जबाबदारी तुमची आहे. धनगर आरक्षणाच्या बाबतीतली तीच परिस्थिती. आमचं सरकार बसल्या बसल्या पहिल्या कॅबिनेटला आम्ही धनगराचं आरक्षण देऊ म्हणून सांगणारी ही मंडळी आहेत बांधवांनो. आज महादेव कोळी समाजाचं इतकं प्रचंड नुकसान केलंय, त्यांच्या कास्टच्या व्हॅलिडिटी होत नाहीत, घरात रक्ताच्या नाताचं सर्टिफिकेट असताना सुद्धा त्याच्या मुलाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट एसटीचं मिळत नाही. ह्या सुद्धा परिस्थितीला जबाबदार हे चालू सरकार आहे. या सगळ्या गोष्टीचा सामान्य माणसानं विचार करणं गरजेचं आहे. मी फार काही लांबलचक भाषण करणार नाही बांधवानो. आमची कार्यपद्धती तुमच्या सगळ्याला माहित आहे. आम्ही तुमच्यापैकी एक आहे असं समजून त्या ठिकाणी काम करत आलो. तुम्हाला काय माझ्यात खासदाराचं दिसतंय का? का कैलासदादामध्ये काय आमदाराचं दिसतंय? परवा उद्धव साहेबाची सभा होती, मला स्टेजवर सुद्धा चढू देना गेली पोलीस. चल म्हणली बाहेर तू तिकडे, इकडे कुठं आलास म्हणली. अरे म्हणलं मी खासदार आहे बेटा, जाऊ दे की म्हणली. ती माझ्या असं खालून वर बघायला होतं, असला खासदार असते का म्हणला, लबाड बोलतो. मग ती दुसरं पोलीस आलं ओळखीचं होतं, नाही नाही म्हणलं, अरे दुसऱ्या टायमाचं खासदार आहे, जाऊ दे म्हणली याला. तेव्हा जाऊ दिलंय. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य काय, तुमच्यापैकी एक आहेत, तुमच्यासाठी आम्ही येत आहेत आणि तुमची कुठली का अडचण पडणार त्याच्यासाठी 24 तास मला वाटते ओमराजे असेल, कैलास पाटील असेल, ते तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहेत. हे आम्ही या मतदारसंघाला मागच्या 5 वर्षात दाखवून दिलंय. आणि आमच्या बरोबर बोलताना सांगताना काय वाटतंय कारण होय शिंवाला वाघाला बोलायला असं काय सहज बोलू शकता, सहज सांगू शकता. सेल्फी घ्यायचं म्हणलं तरी कवळ्यात घालून घेते ती घ्याय.
कुणाला काही वाटत नाही. बांधवांनो, ते नातं जपायचं काम त्या ठिकाणी मी आणि कैलासदादांनी प्रामाणिकपणे केलंय आणि तुम्ही त्यांना भरभरून प्रतिसाद दिलाय. हा, आमच्याकडे काय कमी आहे तर फक्त पैसे आमच्याकडे नाही, तर खोकी घेतलीच नाही तर द्यायची कुठून, तेवढं कमी आहे. पण बांधवांनो, तुमच्यासारख्या सामान्य माणसानं 11-11 हजार रुपयाची कैलासदादाला सुद्धा फॉर्म भरायला एका शेतकरी कुटुंबातलं रोजंदारीनं जाणाऱ्या माणसानं त्या ठिकाणी डिपॉझिट साठी लागणारे 10,000 रुपये दिले. मला वाटतं त्या कष्टाच्या 10,000 रुपयाची किंमत एवढी आहे की 10,000 कोटीला सुद्धा ती 10,000 रुपये ऐकत नाही. ही ताकद त्या 10,000 रुपयामध्ये आहे. आज तुमच्या सगळ्याच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादावर त्या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे. उद्या 100% महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि तुम्हाला आम्ही वचन देतो की तेरणा नदी असेल, मांजरा नदी असेल, तुम्ही बघा विलासराव देशमुख साहेबांच्या लातूरात जाऊन बघा, धनेगाव डॅमच्या पुढे सगळे बॅरेजेस आहेत मोठे मोठे. तुमच्या इकडं निम्न तेरणाच्या खाली सगळे मोठे मोठे बॅरेजेस आहेत आणि आपल्याकडं गेट तुटेल आणि भीत फुटेल, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. हा, काय अडतंय हो त्याच्यात? आपलं सरकार असताना त्या सगळ्या बंधाऱ्याचं बॅरेजेस मध्ये रूपांतर करायचा निर्णय त्या ठिकाणी आपण घेतलाय. आपल्यातले सुरतला गेल्यामुळे राहिला होता बांधवांनो, उद्याच्या 23 तारखेला महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर सगळ्याच्या सगळ्या कोल्हापूर पद्धतीचं बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजेस मध्ये करणार आहेत. का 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 तर जेवढं धनेगाव धरणात पाणी साचतंय त्याच्या 60% पाणी पुढच्या बॅरेजेस मध्ये साठवायचं काम विलासराव देशमुख साहेब करू शकत असतील तर आपल्या जिल्ह्यात सुद्धा आपण तेवढ्याच ताकदीचं काम हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे काढून मोठे मोठे बॅरेजेस करून सिंचनाचं क्षेत्र वाढवण्यासाठी सुद्धा निश्चितपणे प्रामाणिक प्रयत्न करू. हे वचन सुद्धा मला आजच्या सभेच्या माध्यमातून आपल्याला द्यायचंय. आज बरेचसे विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण मला वाटतं आता तुमचं काय परत अजून डोक्यातून रिफ्रेशमेंट करायची आवश्यकता नाही. मला सुद्धा पुढे सभा आहेत, त्या ठिकाणी पांगरीला सभा आहे, कारीला सभा आहे आणि तुम्हाला माहित आहे कसली कसली मोठे बोके आहेत तिथं, आता काय सांगायची आवश्यकता नाही. काय बोलते तर काय नाही, चाललंय चलू दे. आता आपल्याला थोडे संस्कार व्यवस्थित आहेत म्हणून आपण बोलत नाही, पण तिथंही जाणं माझं गरजेचं आहे. म्हणून तडवळ्या गावानं माझ्यावर अतिशय पुत्रवत प्रेम केलंय. माझ्या पाठीमागं सुद्धा कैलासदादाला त्याच मायेचा हात दिलाय. माझी विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेला मतदान टाकत असताना सुद्धा आपलं चिन्ह काय, चिन्ह काय आपलं, चिन्ह काय आपलं, कितव्या नंबरला आहे, कितव्या नंबरला आहे? कैलासदादा हुशार माणूस आहे, त्याने ती चिमणीच ठेवली नाही ह्याच्यात. चिमणीने लय गोळ केलता आपला.
आपल्या टायमाला दोन मशनी होत्या. 2 नंबरला माझं मशाल नाव राजे निंबाळकर मशाल, आणि तिकडच्या दुसऱ्या मशीनवर बी 2 नंबरला एक मंगरूळचा निंबाळकर हुडकून आणला होता. त्याचं चिन्ह ती चिमणी. ती चिमणी मशाल जर बघितलं तर सख्या भावासारखी दिसायची, कोणची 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 कोणची. बोंबललं 20,000 मतं त्या चिमणीनं खाल्ली. ती मतं मशालीची होती. ती मतं जर आपल्या चिन्हावर आली असती तर महाराष्ट्रात 1 नंबरच्या लीडनं निवडून आलेला खासदार ओमराजे निंबाळकर त्या ठिकाणी राहिला असता. असो, आता मात्र ती काय धोका नाही. शांततेत जावा. 2 नंबरच्या पुढचं मशालीच्या पुढचं बटन दाबून परत एकदा शेतकरी कुटुंबातली तुमच्या प्रश्नाची जाण असणारा एक तरुण त्या ठिकाणी दुसऱ्यांदा मशालीच्या पुढचं बटन दाबून निष्ठा काय असते आणि निष्ठावंताचा विजय काय असतो हे महाराष्ट्राला दाखवायचं काम करा, ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.